Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत विद्यार्थी विकास मंडळ आणि डॉक्टर डी वाय पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय पिंपरी पुणे अठरा यांच्या संयुक्त विद्यमाने जल्लोष दोन हजार पंचवीस सव्वीस जिल्हास्तरीय आंतरमहाविद्यालयीन युवक महोत्सव स्पर्धेचे आयोजन केले आहे. ही स्पर्धा पिंपरी येथील डॉक्टर डी वाय पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात सोमवार दिनांक पंधरा सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू होणार आहे. पिंपरी चिंचवड शहर, मावळ, खेड, जुन्नर, आंबेगाव तालुक्यातील पुणे विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या सर्व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी सत्तावीस प्रकारांमध्ये विविध स्पर्धात भाग घेऊन सहभागी होता येईल. संगीत विभागात शास्त्रीय भारतीय गायन, टाळवाद्य, स्वरवाद्य, सुगम संगीत, भारतीय व पाश्चात्य समूहगान, लोकसंगीत, वाद्यवृंद यांचा समावेश असेल. तसेच नृत्य प्रकारात लोक, आदिवासी व शास्त्रीय भारतीय नृत्य, रंगमंचीय कला विभागात एकांकिका, प्रहसन, मूकनाट्य, नकला, ललित कला प्रकारात स्थळचित्र, चित्रकला, भित्तिचित्र, मातीकला, मेहंदी, रांगोळी आदी तर वाद्य प्रकारात प्रश्नमंजुषा, वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा यांचा समावेश आहे. एकूण प्रमुख पाच गटांमधून वीस कलाकारांमध्ये या स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धेमध्ये स्पर्धेच्या दिवशी स्पॉट एंट्री स्थळी नोंदणीची सुविधा उपलब्ध आहे. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी, कुलगुरू, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, श्री अभिजित कुलकर्णी, संचालक अतिरिक्त कार्यभार, विद्यार्थी विकास मंडळ, doctor D Y Patil Unitech society अध्यक्ष डॉक्टर पी डी पाटील, सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील, प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील, विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर नीता मोहिते तसेच सांस्कृतिक समन्वय डॉक्टर शैलेंद्र कांबळे यांनी केले आहे. अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.